नमस्कार मित्रांनो, मी ओमकार सुभाष पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या त्याच मराठी चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मित्र फक्त भटकंती. तर मित्र, आज आलोय हसूलकोंड लांजा तालुक्यामध्ये एक मैदान आहे मित्र, चिखल नांगरणी स्पर्धेचं. तर आज या ठिकाणी संपूर्ण ज्या जोड्या आल्यात गावठी गटामध्ये, घाटी गटामध्ये, त्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्र, आपल्या सर्वांच्या लाडकी केलोलीचे एक आधारस्तंभ मुकेशदादा भालेकर यांचा हेडमास्टर आज या मैदानासाठी सज्ज झाला आहे आणि हेडमार हेडमास्टरच्या जोडीला पळण्यासाठी सज्ज आहे टिक्या. तर मित्र, ह्या जोडीची खास खासियत सांगायची म्हटलं तर हा मामा आणि हा भाचा अशा आज या स्पर्धेसाठी मित्र अशा बऱ्याच जोड्या पळण्यासाठी सज्ज होतात. तर मित्र, व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करतोय. तसेच मित्र, हा केळोलीतले बंधू माजलकर बंधू यांचा सर्जा आणि सर्जाच्या जोडीला पळणार आहे आज सर्किट. हा पोपट आणि पोपटच्या जोडीला पळणार आहे पांडू. तसेच हा वांजोळी मिरगलवाडी करांचा हा लिंबू वर्सेस त्याचं नाव आहे रायफल. आणि हा तर तुम्हाला माहिती आहे नाशिक एक्सप्रेस राणा. मित्र, लांजाची आन बान शान ऑलराऊंडर म्हणून ज्याला म्हटलं जातं चान्यासुद्धा आजच्या या मैदानासाठी सज्ज झाला आहे. तसेच चान्याच्या जोडीला कायम पळत असतो तो शिवा. बघा मित्र, चान्या आणि शिवा जबरदस्त वेगाची जोडी आज या मैदानासाठी सज्ज झाली. तर मित्र हो, जय गांगेश्वर प्रसन्न आडवलीकरांचा हा पक्षा. मित्र हो, याची जात आपण पाहणारच आहोत कोणत्या जातीचा आहे आणि त्याच्या जोडीला आज पाळणार आहे राजा. एक वयस्कर नेतृत्व मित्र पाहायला मिळतं आहे आज आदतच्या गळ्यात. मित्र, हा कणकाडीकरांचा पिंट्या वारंवार तुम्हाला सांगत असतो, आज पण काय वेगळं पण सांगायला नको, पिंट्या आणि सांबा. तर मित्र, एक उत्कृष्ट शिट्टी मेकर आणि छकड्याचा ड्रायव्हर म्हणून ज्याला म्हणलं जातं तो तेजूदादा पडळकर यांचा पाखऱ्या आणि सोन्या आजच्या मैदानासाठी सज्ज. तसे मित्र, तुषारदादा घाग सालप्यातून आले, त्यांचा गाण्या आणि आज सुंदर आजच्या या मैदानासाठी सज्ज झाला आहे. तसे मित्र हो, अनिल कोट गाव लांजा, सॉरी अनिल कांबळे गाव लांजा कोट तिथून आलेला आहे राजा आणि काजा. मित्र, पाळी वळके गावातून आलेली जोडी आहे. मालकांचं नाव संतोष विलास सावंत. कायम गुलालात असणारी जोडी आहे मित्र, नंद्या आणि पांड्या बंड्या. काल गुलाल झाल्या. खेरशेतचा तीन नंबर क्रमांकांचा मानकरी मित्र ही झाली होती जोडी.
तसेच दीपक विलास सावंत यांची ही जोडी आहे. त्याचं नाव आहे बाबू आणि हा वाघ्या. मित्र, ही खानूमधून जोडी आली आहे. आनंदी कंबळा कांबळे यांच्या नावावर आज पाळणार आहे ही जोडी. बैलांचं नाव पाखऱ्या आणि बाळ्या. तर मित्र, ह्या जोडीनं पाली बांबर या ठिकाणी मैदान झालं होतं. त्या मैदानामध्ये जबरदस्त अशी सुट्टी करून सुंदर असं मैदान पार करून ही जोडी आली होती, पाखऱ्या आणि बाळ्या. तर मित्र, नयलादी प्रसन्न त्यांच्या नावावर आज ही जोडी पळणार आहे सुंदर आणि लक्षा. काळीश्री जुगाई हातीव यांच्या नावावर आज पळणार आहे. हा मित्र चारा खातोय हा राजा आणि त्याच्या जोडीला पळणार आहे सोन्या. तसेच मित्रो, एक रत्नागिरी जिल्ह्यातील नामवंत ड्रायव्हर बाबादादा गुरव यांचा लाडक्या आणि राजा.
लाडके आणि राजा.
मित्रो, ह्या जोडीनं गेल्या वर्षी थैमान घातला होता दोन हजार तेवीसमध्ये चिखल नांगरणी स्पर्धेसाठी. आता निघालेत मार्ग दाखवण्यासाठी. तसेच मित्रो, पाटगावकरांचा साज आज या ठिकाणी आला आहे बादल आणि नवीन खरेदी राणा. ह्या जोडीनं मित्रो खेरशेत या ठिकाणी स्पर्धा झाली होती. त्या ठिकाणी ह्या जोडीनं दोन नंबरचा मानकरी ठरली होती, बादल आणि राणा. तसेच तसेच मित्रो, चिखल नांगरणी स्पर्धेमध्ये ज्याचं लव नाव कमवलं होतं तो हा शिवा आणि शिवाच्या जोडीला पळणार आहे आज सुंदर. तर मित्रो, ही जोडी संगमेश्वरून आले शुभमदादा सुर्वे यांचा सर्जा आणि राजा. मित्रो, ही जोडीनं सुद्धा दोन हजार बावीस तेवीस चिखल नांगरणी स्पर्धा असो किंवा छकड्याचे मैदान असोत, तर त्या मैदानामध्ये सुद्धा या जोडीचं रेकॉर्ड मित्र जबरदस्त आहे. मित्र, यांचे मालक आपल्याला पाहायला मिळत आहेत. दादा, नाव
संजीवदा शशिकांत सुर्वे.
बघा मित्रो, एक जबरदस्त व्यक्तिमत्व आहे. आणि ही जोडी मित्रो तीन मनाची लावणी लावून मित्रो ही जोडी स्पर्धेसाठी सज्ज झाली पळण्यासाठी आज. तसेच मित्रो, अमोलदादा गुरव आरवली
नाही, मार्लेश्वर.
मार्लेश्वर तर मैदानासाठी सज्ज झाला आज पांडू. बऱ्याच दिवसानंतर पाहायला मिळतोय आणि त्याच्या जोडीला पळणार आहे चित्र्या. तर मित्रो, ही जोडी आहे वाडा वेसराट म्हणून सोलकरांची. याचं नाव हरण्या आणि पांड्या. मित्रो, राजापूर तालुक्यामधलं ओझर म्हणून एक गाव आहे मित्रो. त्या ठिकाणी गेल्या वर्षी शर्यती झाल्या होत्या आणि त्या शर्यतीचं जे नाव होतं शंभू प्रतिष्ठान ओझर हे ग्रुप झाला होता. तर त्या ग्रुपमध्ये मित्रो तोच हा शंभू बैल आपल्याला पाहायला मिळतोय आणि शंभूच्या दावणीला एक पाहायला मिळतं एक जबरदस्त वेगवान जातीचं जनावर.
संग्राम. आणि ह्यांच्या जोडीला मित्र एक नवीन खरेदी आहे, अजून मैदानात आलेली नाही, तर त्याचं नाव आहे नाग्या. नक्कीच आपण त्यालासुद्धा पाहणारच आहोत. तर मित्र जबरदस्त वेगाची जोडी आज दोन हजार चोवीस हसोळकोंड या ठिकाणी हे मैदान पूर्ण होतं आहे. तर त्या मैदानासाठी मित्र आज हे जोडी पळण्यासाठी सज्ज झाली आहे दीपकदादा कुर्ले यांची. सर्वेश शिंदे गाव मित्र लांजा आजगेमधून जोडी आली आहे. तर ह्या वासराचं नाव मित्र पाहायला मिळतं आहे रिचार्ज. तर मित्र ह्याचं नाव आहे साई. तर मित्र मांडवकर लांजा आजगेमधून जोडी आली आहे शिवा आणि सोन्या. तर मित्र देवळे गावातून ही जोडी आली आहे, प्रदीपदादा जाधव यांच्या नावावर आज पळणार आहे. तर याचं नाव आहे मित्र थाईमान. बघा कसा नाचतोय. जर्सी आहे ना जात, जर्सी जातीचा आहे आणि त्याच्या जोडीला जर्सी खिलारमध्ये मिक्स मोडतो हा थाईमान. आणि हा जो आपल्याला जबरदस्त जातीचं जनावर पाहायला मिळतं मित्र, नक्कीच तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्हाला सांगतो, हा ओरिजिनल जर्सी म्हणून जो जनावर मित्र जात आहे त्या जातीमध्ये हे जनावर मोडतो. ह्याचं नावात पण मित्र दम आहे, कोविड. एक जबरदस्त मित्र हा फेमस बैल आहे कोविड आणि थायमान. मित्र अनिल झोरे केळंबेतून आलेली जोडी आहे ही सुंदर, आणि त्या जोडीला पळणार आहे सोन्या, सॉरी सर्जा. तसेच मित्र सुनील कांबळे यांच्या जोडीला पळणार आहे शंकर आणि भारत. तसेच मित्र ही जोडी मैदान दाखवून आले पावर आणि सोन्या. आता मैदान जबरदस्त झालं काय? ओके, मैदान दाखवून आले आता पावर आणि सोन्या. द्वारकानाथ मानेगाव कुरचुमकरांचा शंकर आणि तो व्हाईट कलरचा पाहायला मिळतो आपल्याला मोत्या. तसेच मित्र ही पाठीमागे व्हाईट कलरची जोडी पाहायला मिळते आपल्याला. आपल्या सर्वांचे लाडके एक बैलगाडी क्षेत्रामधील नामवंत व्यक्तिमत्व पांढरेदादा गुरवगाव आरवली त्यांचा घरचा साज आज या मैदानासाठी सुद्धा पळायला सज्ज झाला आहे. तर मित्र कालची जी भडकंबा या ठिकाणी चिखल नांगरणी स्पर्धा झाली त्या ठिकाणी ही पाली बांबरमधून मित्र ही जोडी आली होती लारा आणि सोन्या म्हणून, सॉरी बंड्या म्हणून. तर ही कालच्या मैदानामध्ये पाचव्या क्रमांकांचा मार्केट ठरली होती, वीस सेकंद सत्तर पॉईंट असे मित्र टायमिंग नोंदवून आली होती. तसेच ही जोडी कोणाची आहे पाहूया. तर मित्र साहिल लाडगाव साखरपकरांची राजा आणि सोन्या, आपल्या सर्वांचे लाडके सागरबायला स्वर्गीय सागरबायलाचे मालक मित्र पप्प्याचा लाड आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशा प्रकारे मित्र पाणी केलं जातं. आता मैदान दाखवून आले जोडी. हे पहा मित्र, अशा प्रकारे आजचं मैदान होणार आहे आणि हे मैदान दाखवण्यासाठी ज्या जोड्या बांधल्या गेल्या आहेत, सज्ज झाल्या आहेत, हे पहा.
तसेच मित्रो, हा आपल्या सर्वांचा लाडका जबरदस्त दिसणारा कोशा कलरचा मल्हार आणि हा जो पाहायला मिळतोय तो सावकार, एक वेगवान जातीचं जनावर पाहायला मिळतो आपल्याला. सोन्या पन्नास पन्नास यांच्या दावणीचं ज नवीन जनावर. तसेच गोवेलगावचे लांबोरेकर यांचा मित्र हा साज आहे शिवा आणि सुंदर. मित्रो, ही जोडीचा खूप इतिहास मोठा आहे. जबरदस्त वेगाची जोडी आहे. एका वयाचे आपल्याला पाहायला मिळतात, एक रंग एक शिंगी आणि जबरदस्त वेगवान. तसेच मित्रो, केलोली गावची जोडी आहे ही पप्प्या आणि सुंदर. तर मित्रो, ह्या जोडीचं खास वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे हा जो बैल पाहायला मिळतो आपल्याला चण्याच्या दावणीचा बैल आहे मित्रो. नवीन खरेदी झुंजार म्हणून ज्याला म्हणलं जातं तो हा झुंजार बैल. मित्रो, एक मार्गीचं मैदान झालं होतं देवरुखमध्ये, तर ह्या बैलानं एक मार्गीच्या मैदानाला जबरदस्त स्पीड लावला होता. ह्याच्या जोडीला होता मोर्डेकरांचा सैतान म्हणून आणि आज त्याच्या जोडीला पळणार आहे देवा. तर मित्रो, आजच्या मैदानासाठी आलेले संपूर्ण बैलजोड्या आणि चालक मालक सर्व आपण पाहिला असाल.
जी गाडी पंधरा सेकंद किंवा त्या वेळेपेक्षा आत येईल त्यासाठी वैयक्तिक तीन हजार एकावन्न रुपयाचं रोख रकमेचं बक्षीस आहे.
तर मित्रो, व्हिडिओ कसा वाटला तर सांगायला विसरू नका.
गावठी आणि राज्याला सुद्धा दोन्ही कुठलीही गाडी पंधरा सेकंदच्या आत येईल त्याच्यासाठी तीन हजार एकावन्न रुपयाचं बक्षीस आहे.
जर का चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा मित्रो, लाईक करा, शेअर करा.
त्यांचं सुद्धा मनपूर्वक असं धन्यवाद आहे.
धन्यवाद.